गेल्या चोवीस तासातील मुसळधार पावसामुळे कासा परिसरातील जनजीवन विस्कळीत. पालघर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने जिल्हा जलमय झाला आहे. डहाणू तालुक्यातील प्रमुख बाजारपेठेचे गाव असलेल्या कासा परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. कासा गावातील सखल भागातील अनेक घरांमध्ये दोन ते तीन फुटापर्यंत पाणी साचले आहे. कासा चारोटी रस्त्यावर अनेक ठिकाणी एक फुटापर्यंत पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. चारोटी डहाणू रस्त्यावरील गुलजारी नाल्यावरील पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. कवडास उन्नई बंधारा देखील ओसंडून वाहत असल्याने धरणातून नऊ हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याने सूर्या नदीलाही पूर आला आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्ट्या दिल्या असल्या तरी शिक्षकांना मात्र शाळेवर जाऊन आपत्ती व्यवस्थापनाचे आदेश दिले असल्यामुळे अनेक शिक्षक सकाळी शाळेवर गेल्यानंतर येताना अडकून पडले.